आणि संसारामध्ये येऊन सगळे आघात सहन करून जो आपलं घर प्रतिष्ठित ठेवतो ना महाराज, त्या माणसाचं नाव बाप आहे, लक्षात घ्या. बाप साधारण नाही. आणि ज्याला बापच नाही त्याला जाऊन विचारा ना, जग काय त्याची अवहेलना करत. अनुभव मला येतो. बाप नसताना लोक काय बोलतात, बाप नसताना लोक काय अवहेलना करतात, बाप नसताना लोक काय काय करून घेतात तुमच्याकडून. आपला बाप कमावत आहे. ज्यावेळेला बाप कमावत असतो ना महाराज, त्यावेळेला आम्हाला एका पैशाची नड नसते हो. तो काय करतो, कुठलं कष्ट करतो, कसा राहतो, कुठून पैसा कमवून आणतो, कसा तो आम्हाला देतो, काही घेणं देणं नसतं, फक्त ते आम्हाला हवं असतं. त्या बापाला विचारा, त्या पोराला हजार रुपयाचा ड्रेस आणून देतो तर ते हजार रुपये कमवताना त्या बापाची काय काल घालमेल झालेली असते विचारा. तुम्हाला कधी म्हणणार नाही का शेतामध्ये जाऊन एखादा काम कर, स्वतः करल, नाही नाही, शिकू दे त्याला, शिकून नोकरी लागेल. कधी असं म्हणतो का तुझ्या नोकरीसाठी एवढा मोठा पैसा खर्च केला, कर्ज झालं माझ्यावर, दे माझे पैसे वापस म्हणून म्हणून तुमचा बाप कधी म्हणणार नाही. हातपाय थकले त्याचे म्हणून काय झालं? हातपाय थकतात, त्याचं मन थकत नसतं. आणि जर घरावर एखादं दुःख आलंच, संकट आलं, तर तोच बाप निर्भीडपणे छाती ठोकून सांगतो, चिंता करू नका, मी आहे ना. बस त्याचा तो एक शब्द महाराज, मी आहे ना, बस त्या एका मी मध्ये हजारो दुःखाचे डोंगर पेलण्याचं हत्तीचं बळ आमच्या मनाला येत असतं. साधारण नाही महाराज. दहा ठिकाणी लुच्चा होतो, दहा ठिकाणी लफंगा होतो, दहा ठिकाणी नालायक ठरतो, दहा ठिकाणी व्यवहारखोर ठरतो महाराज. सगळा तो बाहेर होतो, बदनाम होतो. पण बदनाम झाल्यानंतर सुद्धा आपलं घर शाबूत कसं ठेवावं याचा विचार करणारा बाप असतो, हे विसरून चालणार नाही मला. नाही महाराज, बाप आहे, बाप आहे म्हणून सगळं काही आहे. आणि अशा बापानं आम्हाला जन्म दिला, अशा बापानं आम्हाला दुनिया दाखवली, अशा बापानं आम्हाला लहानाचं मोठं केलं, अशा बापानं आम्हाला शिकवलं सवरवलं, अशा बापानं स्वतःच्या पायावर आम्हाला उभं केलं. आणि शेवटी त्याच म्हाताऱ्या बापाला आम्ही काय देतो सांगा ना मला. दोन शब्द बोलतो आम्ही आमच्या बापासोबत प्रेमानं? नाही. आम्हाला ते आठवलं, त्यानं मारलं होतं, त्यानं बोललो होतं, त्यानं चाललं होतं, त्यानं असं केलं होतं, त्यानं पैसे दिले नव्हते, हे आठवतं महाराज. पण त्या बापानं आपण सुरक्षित राहावं, आपण समृद्ध व्हावं, आपण सुखी व्हावं, आम्ही खुशाल व्हावं, याच्यासाठी आयुष्य वाया धाडलेलं असतं. स्वतःचं सुख कधी बघत नाही हो, कधी सुख स्वतःचं बघितलं नाही. बस बघतो तो कुटुंबाचं सुख, माझं कुटुंब व्यवस्थित राहिलं पाहिजे. आणि असा तो बाबा महाराज ज्या वेळेला आमच्या जवळ आहे तेव्हा कदर करा. ज्या दिवशी बाप निघून जातो ना, नंतर गेल्यानंतर तुम्ही कितीही रुपयाची तेरवी करून हजार लोक खाऊ घाला, काही घेणं देणं नसतं. जिवंतपणे त्या मायबापाची सेवा करा, जिवंतपणे त्या मायबापाचं मन दुखवू नका, जिवंतपणे त्या मायबापासोबत दोन शब्द प्रेमाचे बोला. एका मुलानं आपल्या मायबापाला कोठ्यामध्ये ठेवलं होतं, पोत्यावर झोपायचे, खायला देत नव्हता. मुलीनं सांग, बायको म्हणायला लागली, का हो आपलाच पोरगा आहे ना हा? ए म्हातारे काय बोलतेस, आपला नाही तर कोणाचा? अहो मग आपला असून सुद्धा आपल्यासोबत असं वागतोय, काय बोलतीस ग? कुठे ठेवलं त्यानं? गाईच्या कोठ्यात ठेवलं ना? अहो पण गाईच्या कोठ्यात आपल्याला? अगं जन्मभर मातीच्या घरामध्ये राहिलो आपण, फरशीचं घर सहन होत नाही आपल्याला, आपल्या पायाला वात येतो, आपल्याला त्रास न व्हावा म्हणून त्याने इथं व्यवस्था केली आपली. काय कमी आहे ग सांग ना, काय कमी आहे? आपण पोरीच्या घरी जावं कशाला? अधिकार काय आपला जावयावर? काय दिला आपण जावयाला? आणि का जावं जावयाच्या घरी? जाऊ नये म्हातारे, इथं बसावं. पोरगा ऑफिसला निघाला. रात्रीच्या दोन शिळ्या भाकरी महाराज हातामध्ये घेतल्या, थोडासा पातेल्यामध्ये चहा उरलेला होता. सुनीनं त्या फुटक्या कपामध्ये, बिना दांडीच्या कपामध्ये चहा भरावा. पोराला सांगितलं, जा रे आजी आबाला नेऊन दे गाईच्या कोठ्यामध्ये. नातानं ते घेतलं. आबा आजी चहा दिला तुम्हासने, घ्या. म्हातारीनं ते बघितलं, विचार करत आहे स्वतःच्याच घरामध्ये अहो अवस्था, काय झालं ग? चहाच आहे ना? अगं त्या दांडीमध्ये बोट फसल तुझं, ते बोट दुखायला लागल, घे पी उगी मुगी.
ऑफिसला जाताना पोरानं दोन भाकरी घेतल्या आणि कुत्र्या समोर टाकाव्या तशा मायबापाच्या समोर भाकरी टाकल्या. हो, म्हातारीला दुःख सहन झालं नाही. म्हातारी म्हणायला लागली, का हो इलायती कुत्र घरामध्ये ठेवून हातानं खाऊ घालती होता सुनबाई, आणि पोरानं भाकरी कुत्र्याच्या समोर फेकाव्या तशा फेकून मारल्या. ए म्हातारे, बत्तीशी बाहेर काढील, बोलायचं नाही. अगं शिळी झाली म्हणून काय झालं, कुत्र्यागत समोर फेकली म्हणून काय झालं, पण हक्काच्या घरची आहे, पोराच्या कमाईची भाकरी आहे. म्हातारे विसरू नको. दुसऱ्याच्या दारात नाही पाठवलं पोरानं, स्वतःच्या दारामध्ये ठेवून स्वतःच्या कमाईची भाकरी खाऊ घालतंय. अभिमान असला पाहिजे. बघा महाराज बापाचं हृदय. म्हातारा बाहेर फिरायला निघायचा, लोक विचारायचे, आबासाहेब बरे आहात ना? अरे बरा, आनंदी आहे. पोरगा सेवा करतो. पोरगा? अरे पोरगा काय माझा पोरगा. अरे ईर्ष्या होते मला लोकांच्या पोरावर. आनंदाने म्हणायचा, माझ्या पोरासारखा पोरगा कोणालाच न मिळो. लोक म्हणायचे, का हो एवढा चांगला तुमचा पोरगा आहे तरी लोकांना का मिळू नये? अरे असा पोरगा जर देवानं दुसऱ्याला दिला तर मला कुठला पोरगा शिल्लक राहील? माझा पोरगा मला शिल्लक मिळावा, जन्मोजन्मी हाच पोरगा मला मिळावा, असा माझा पोरगा आहे. माझ्या लेकासारखा लेक जगात कोणी नाही रे. ते बाप महाराज, पोरानं एवढं दुःख द्यावं, पोरानं कुत्र्यागत गती करावी, पण नाही महाराज. आम्ही काय करतो, माय आम्हाला बोलली आम्ही सहन करून घेतो, माईशिवाय आम्हाला करमत नाही. आणि बाप एखादा शब्द आम्हाला बोलला महाराज, धक्का तांडव केल्याशिवाय आम्ही राहत नाही. पण विचार करा हो, कोणासाठी करतो तो? तुमच्यासाठी करतो ना. तुम्ही थोडेसे त्याच्याशी खराब वागले म्हणून सगळी प्रॉपर्टी कोण्या अनाथाश्रमात, वृद्धाश्रमात, कोण्या संस्थांना देतो का? देत नाही ना, नाही देत. सुरेनं सांगितलं, एक काम करा, म्हातारा म्हातारीला मारायचं, अंगठे घ्यायचे, प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घ्यायची, नाही तर तुमचा बाप तुमच्या बहिणीला दिल्याशिवाय राहणार नाही. पोरगा सहमत झाला, पोरगा सहमत झाला. विषाची पुडी आणली, भातामध्ये कालवली, प्रेमानं बोलायला आला, बाबा भूक लागली असेल खाऊन घ्या.
म्हाताऱ्यानं ती पोळी खाल्ली महाराज. म्हातारी म्हणली मला नाही खायचं, माझा उपवास आहे. म्हातारा म्हणला तू राह उपाशी, माझ्यानं होणार नाही. भात खाल्ला महाराज. थोड्या वेळात रक्ताची उलटी म्हाताऱ्याला झाली, विष बाधा झाली, दवाखान्यामध्ये नेलं. बहिणी घरी आल्या, बहिणी भावाला फोन लावायला लागल्या, दादा अरे बाबाला दवाखान्यामध्ये भरती केलं ये. पण भाऊ फोन उचलायला नाही महाराज. दोघेही पोरं म्हाताऱ्याचे फोन उचलत नाही. कालांतरानं सून दवाखान्यामध्ये होती, सुनेनं फोन केला, म्हणे म्हातारा गेला या. आता खोटं खोटं रडायसाठी आले. आणि रडायला आल्या नंतर काय झालं महाराज, ज्या वेळेला ते विष दिलं होतं ना, म्हाताऱ्याचे अंगठे घेतले होते फाईलवर, त्या कागदावर. वकिलाच्या घरी, नेहमीचा वकील होता, इस्टेट नावानं करायचे होते. म्हातारा दवाखान्यामध्ये, सून तिथं, पोरं गाडीवर फोन उचलत नव्हते, पोरीचा आक्रोश पाहल्या जात नव्हता. म्हातारी एका कोपऱ्याला बसवून राहिली होती. विचार करते, माझ्या म्हाताऱ्यासोबत थोडासा भात खाल्ला असता तर काय झालं असतं आज. वकिलाच्या जवळ गेले. वकील म्हणले का रे कसं काय? म्हणे आमच्या आबाची प्रॉपर्टी आमच्या नावावर करायची. तुमच्या नावावर कशाला रे? कशाला म्हणजे म्हातारा पोरींना देऊन टाकल तर. फाईल दाखवली, म्हणे ते सगळं सोपस्कार करा. वकील म्हणले मी करणार नाही आणि तसं होणार बी नाही. वकिलाची कॉलर धरली. का होणार नाही वकील साहेब, आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे. अरे ऐकून तर घ्या. म्हणे काय बरोबर आहे तुमचं, तुम्ही म्हणत आहे तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे, बाप तुमचा आहे, त्या बापाच्या इस्टेटीवर तुमचा अधिकार आहे, पण हे करण्याची आता गरज नाही. का? कारण याच्या आधीच तुमच्या बापानं तुमच्या नावावर प्रॉपर्टी करून ठेवलेली आहे, पण ते कोणाला न सांगता आता पायाखालची जमीन सरकली. महाराज विचार करताय, जन्मभर बापाला दुःख दिलं, कुत्र्यागत अवस्था केली, त्या इस्टेटीसाठी बापाला आम्ही टॉर्चर करत गेलो, इस्टेटीसाठी बापाला प्रताडित करत गेलो, आणि शेवटी बापानं प्रॉपर्टी आम्हाला न सांगता आमच्या नावावर करून ठेवली, हे आम्हाला सुद्धा माहिती नाही. तसेच निघाले महाराज दवाखान्यामध्ये. दवाखान्यामध्ये आलं, बापाचं प्रेत पडलं होतं. घरी आले, पण शेवटी रडून फायदा होताच नाही महाराज. आणि ज्या वेळेला बापाचं प्रेत जळले, तेरा दिवस झाले आणि आता हाल अपेष्टा सुरू झाल्या. जग नाना प्रकारे बोलू लागलं महाराज. जे मान कधी वर करून पाहत नव्हते ते आज मान वर करून यांना थोबाडा जोडे मारल्याशिवाय राहत नव्हते महाराज. आज बापाची किंमत कळली. आमचा बाप होता, आमचे दिवस कसे होते, आमचा बाप आम्हाला सोडून निघून गेला, आमची काय दशा झाली. म्हणून तुम्हाला सांगतो, जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत मायबापाची सेवा करून घ्या.
जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत प्रेमानं बोला. जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत मायबापाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करा. किती दिवस राहिलो, पिकलं पान आहे, कधी ना कधी गळून पडणारच आहे ना. आणि काय लागतं, रोज हातपाय दाबावे म्हणजे सेवा नाही झाली हो, पण करत चला. खरं सांगतो तुम्हाला, ज्या वेळेला हे लोक आपल्या उंबऱ्याशी जरी बसून असतात ना, तरी आपल्या घरावर झाकण असतं. आपल्या घराची इज्जत आहे, आपल्या घराची शान आहे, आपल्या घराची अब्रू आहे. आणि ज्या दिवशी हे आमच्या घरामधून निघून जातात ते घर महाराज वसान पडण्याशिवाय राहत नाही. एवढी किमया माय बापाची आहे. म्हणून सांगत आहे राजा, अरे गोपिकांचं प्रेम कृष्णावर लेखीगत आहे आणि कृष्णा.